सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल बी एस पी न्यूज नेटवर्क संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा आताची महत्त्वाची बातमी येत आहे दहिवडी बातमी आहे शिक्षक देणीच मद्यधुंद ग्रंथपालाची विद्यार्थ्याला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे बातमी येत आहे ब्युरो रिपोर्ट डीएसपी न्यूज नेटवर्कमधून मधून दहिवडी तालुका माण येथील दहिवडीच्या महात्मा गांधी विद्यालयामध्ये

आणि शिक्षकांमध्ये चकमकही झालेली आहेत यानंतर महात्मा गांधी विद्यालयाच्या प्राचार्यांनी ग्रंथपालाच्या या चुकीवर पांघरुण घालण्यासाठी पोलीस स्टेशनला फोन केल्याची पालकांना सांगितले आहे यानंतर पालक संदीप ज्योतिराम जाधव यांनी आक्रमक होत पोलीस स्टेशन गाठून संबंधित जंगम ग्रंथपाला विरोधामध्ये तक्रार दाखल केलेली आहे त्यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये संबंधित ग्रंथपालाने सहावी मध्ये शिकणाऱ्या मुलास लाथा बुक्क्यांनी मारहाण करत तुला ठेवतच नाही असे जीवे मारण्याची धमकी दिल्याचे म्हटलेले आहे ग्रंथपाल जंगम यांना आमच्या समोर हजर केले नाही तर शाळेसमोर सर्व पालक मिळून आंदोलन करणार असल्याची भूमिका पालक पीडित विद्यार्थ्यांचे पालक संदीप जाधव यांनी घेतलेली आहे हा प्रकार मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांना समजताच त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह घटनास्थळी जाऊन सगळं प्रकार जाणून घेतला यानंतर त्यांनी झालेल्या घटनेवरती संताप व्यक्त करत हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही असे म्हणत संबंधित ग्रंथपालावर कारवाई करण्याची मागणी केली होती यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष राजू मोळी मनसेचे विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक विजय जाधव बालाजी जगाळे हरिभाऊ जाधव यांच्यासह पालक मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक विविध पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते सोमनचंदी जाधव मला जंगम सर यांनी अर्धा तास आण सगळे स्टाफ रूम मध्ये घेतले सगळे शिक्षक होते तरी त्यांनी मला खूप आणलं दो, दो आम्ही दोघं होतो आम्ही दोघं होतो त्या दो दो दुसऱ्या पोरांचं नाव समर्थ गायकवाड होत ते त्याला तर इतकं आणलं की त्याच्या जर असं वाजायला लागलेलं दुसरं पोरग म्हणलेलं कि जंगम चिंगम त्या सरांना हनलं आणि माझ्या मलाच लय आणलं ते शिक्षक okay. रोज दारू पिऊन येतात जंगम सर रोज दारू पिऊन येतात वर्ण पोरांना बेदम मारहाण करतात व शिवय शिवाय पण देतात आज हा झालेला प्रकार अतिशय चुकीचा आहे आज आम्ही पालक आहोत आज या पाल या पालकावर काय दुःख दुःख झालेलं आहे ही सगळे आम्हाला सर्व पालकांना माहीत झालेलं आहे आज एवढा सहावीस शिकणाऱ्या मुलाला जर तो दारूच्या नशेमध्ये शिक्षक जर मारत असेल आणि त्याला जर पालक या नात्याच्या शिक्षकांना विचारायला गेला असेल तर तो उर्वरुरीची उत्तर देत असेल आणि हा महाशय तर इथून पळून गेलेला आहे देवडी तर संबंधित पालकांनी आता देवडीशनला गुन्हा दाखल केलेला आहे साहेबांनी स्वतः सांगितलेला आहे साहेब आधी उद्या पाहणी केली पण शिक्षक इथं नसल्यामुळे तेव्हा काय सापडलं नाही तर साहेब लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करायचं कर करा साहेबांनी सांगितलेलं आहे म्हणून आज आम्ही सर्व पालक आज शाळे लोकशाही मार्गाने आम्ही आज शांततेत थांबलेलो आहे जर उद्या त्याच्यावर कारवाई नाही झाली तर इथं पुढचा आमचा तीव्र चालू आहे महात्मा पाल कोण जंगमाट नावाचा आहे त्याला इतर मुलं जंगम चंदम असे म्हणून विनोत होतो हा त्याला असं काही म्हटलं नसताना त्याला बेदम महाराणे चिंच नावाच्या चिरंतपलांनी दिलेलं आहे अतिशय बेदम महाराण केल्यानंतर तो रडत घरी आला तो विचारला काय झालं आहे ते मला माझ्या सोसायटीत मानेवर आता त्यांनी मला मारहाण केली आणि या शिक्षकाला मी जाहीर या ठिकाणी निश्चित करतो याच्यावर निलंबनाची कारवाई संस्थेनं करावी आणि असले शिक्षक कायमचे या शाळेत कधीही ठेवू नये असे आणि हा येथील जे काही शिक्षक वर्ग होता यांना मी विचारायला आलो तर यांनी मला एवढं उत्तरे दिली की हा आता इथं नाही कुठं बाहेर गेला आहे म्हणून आज शिक्षक दिनाच्या निमित्तानं आज एवढं शिक्षक दिन कार्यक्रम असताना एवढ्या छोट्या मुलाला असा वितल्या बेद मारहाण केल्याबद्दल मी अतिशय पालक म्हणून त्यांचा निषेध व्यक्त करतो